शालिवाहन राजा, संत एकनाथ, मराठवाड्याचा आधार असलेलं नाथसागर जलाशय आणि जायकवाडी धरण या सगळ्या गोष्टींसाठी प्रसिद्ध असलेलं प्राचीन प्रतिष्ठान नगरी म्हणजे सध्याचं Paithan शहर. इथं छत्रपती Sambhajinagar Paithan मार्गावर अगदी मोक्याच्या ठिकाणी BhagyaGardenCity हा शेकडो फ्लॅट्सचा एक भव्य महत्त्वाकांक्षी प्रकल्प आकाराला येत आहे. या प्रकल्पाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण प्रत्यक्ष साईटवर भेट देणार आहोत आणि तिथे या प्रकल्पाचे सर्वेसर्वा श्री शिवनाथ भाग्यवंत यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडूनच या प्रकल्पाविषयी, तिथे वापरलेल्या एका विशेष टेक्नॉलॉजीविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. चला जाऊयात BhagyaGardenCity Paithan इथं.
नमस्कार, या कशात?
नमस्कार सर. मजेत सर. तुमच्या BhagyaGardenCity प्रोजेक्टबद्दल खूप माहिती ऐकली आहे आणि उत्सुकता आता इतकी वाढली की प्रत्यक्ष हा प्रोजेक्ट बघण्यासाठी आम्ही तुमच्या साईटवर आलेलो आहोत आणि तुमच्याकडूनच आम्हाला त्याची प्रत्यक्ष माहिती घ्यायची आहे आता.
धन्यवाद. बिलकुल. तर आपण पुढची प्रक्रिया, आम्ही आता जो प्रोजेक्ट उभा केला आहे तो आणि त्याचे जे काही सॅम्पल तयार केले ते असं पूर्ण प्रोजेक्ट आपण आता इथून पुढे बघूया आपण आता, है ना?
नक्की. येस.
चालेल.
सध्या आपण उभे आहोत BhagyaGardenCity या प्रोजेक्टच्या साईटवर आणि आपल्यासोबत आहेत श्री शिवनाथ भाग्यवंत, या प्रकल्पाचे सर्वेसर्वा. त्यांच्याकडनं या प्रकल्पाबद्दल आपण आता माहिती घेऊयात. सर, हा प्रोजेक्ट खूप भव्य दिसतोय तुमचा. हा साधारण किती जागेवर तुम्ही बांधताय?
हा प्रकल्प आपण साधारणतः एक साडेतीन एकरवरती करतोय, ज्याच्यामध्ये साधारणतः बारा बिल्डिंग्स आहेत.
साडेतीन एकर.
प्रत्येक एका बिल्डिंगमध्ये बत्तीस फ्लॅट आहेत.
अच्छा
बत्तीस आणि पूर्ण बारा म्हणजे तीनशे चौऱ्याऐंशी फ्लॅटवरती आपण सगळा प्रकल्प करतोय.
अच्छा.
आणि याच्यामध्ये सगळेचे सगळे फ्लॅट हे तीनशेच्या तीनशे चौऱ्याऐंशी हे सगळे वन बी एच केचे.
आणि ह्याचा प्रकल्पाचा टप्पा काय आहे? म्हणजे काही ठिकाणी बांधकाम सुरू झालंय, काही ठिकाणी पूर्ण होत आलंय. सध्या काय स्टेज आहे या बांधकामाची?
आपण परवानगी मिळाल्यानंतर जेवढे बारा बिल्डिंग्स होत्या त्या सगळ्या बिल्डिंगचे प्लिंथ लेवल कंप्लीट केलं, पूर्ण केले.
हम्म.
आता साधारणतः आपल्या सहा बिल्डिंग इमारती ज्या आहेत त्या पूर्ण उभ्या झाल्यात आणि तीन बिल्डिंग ज्या आपल्या आहेत तर त्यांचं आतून फिनिशिंग वर्क सगळं संपतंय.
अच्छा.
आता आपल्याला लागणारी गोष्टी म्हणजे पाणी, लाईट आणि ड्रेनेज याही सगळ्या गोष्टी आमच्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत.
हम्म. रस्ते पण तयार झालेले दिसत आहेत मला.
हां, कॉन्क्रीटचे रस्ते पण बऱ्यापैकी पूर्ण आपण केलेले आहेत.
तयार झालेले आहेत. अच्छा.
आणि आता आमचा प्रयत्न हा लवकरात लवकर असा आहे की पूर्ण दोन बिल्डिंग ज्या आहेत, दोन ते तीन बिल्डिंग हे आम्हाला पुढच्या एक दीड महिन्यामध्ये लोकांना ताब्यामध्ये द्यायचा प्रयत्न आम्ही त्या ताकदीने करतोय.
हम्म. हम्म. पण तुमचं बांधकामाचा वेग हा भरपूर आहे, याचं कारण तुम्ही काहीतरी एक नवीन टेक्नॉलॉजी वापरताय.
हो
तर ती टेक्नॉलॉजी म्हणजे अल्युफॉर्म टेक्नॉलॉजी.
हो
तर त्याचाच हा एक भाग आहे का इथे जे काम सुरू आहे ते?
हो. आता ॲक्च्युली ही टेक्नॉलॉजी अशा पद्धतीने काम करते की या एका फ्लोअरला आठ फ्लॅट आहेत.
हां. अच्छा.
याच्यामध्ये भिंत जी असते ना, वॉल, त्याच्यामध्ये पण स्टील दिलंय रेन्फोर्समेंट आणि वरती स्लॅबमध्ये पण हेच स्टील वरती पण जाणार.
हं. हं. हं.
हे पूर्ण ठोकल्यानंतर आम्ही साधारणतः एक चौदा तासामध्ये याला पूर्ण कास्ट करतो.
हं. हं.
आणि चौदा तासामध्ये कास्ट करत असताना याचा छज्जा, भिंत, स्लॅब किंवा जिना हे सगळंचे सगळं आपण साधारणतः एक चौदा तासामध्ये पूर्ण कास्ट होऊन जातं.
हं. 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 म्हणजे एकाच वेळेस सगळे फ्लॅट तयार होतात
हा, एकाच वेळेला आठच्या आठ फ्लॅट तयार होऊन जातात.
आणि खिडकी, दरवाजे, चौकटी वगैरे सगळं त्याच्यामध्ये होतं सगळं.
दरवाजे सगळं सगळं खिडकी, दरवाजे आणि चौकटी जे असतील, त्याच्यानंतर जो बाथरूममध्ये जे काही झरी वगैरे पाडायचा असतो किंवा जे डब्ल्यू सी बाथरूमचे जे पाईप असतात छिद्र, हा प्लंबिंगसाठी, या सगळ्या गोष्टी एकाच दिवशी पूर्ण होतात.
हं. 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 प्लंबिंगसाठी वगैरे. अच्छा, म्हणजे अगदीच वेगात काम होतं.
हा, पूर्णपणे याला खूप गती आहे.
मग ह्याच्यासाठी जे सिमेंट वगैरे मिक्सर तयार करावं लागतं, त्याची तुम्ही काही वेगळी व्यवस्था केली आहे?
हो, तर याच्यामध्ये आपण हा जो प्रकल्प आपण करतोय एम थर्टी या कॉन्क्रीटच्या ग्रेडमध्ये करतोय.
अच्छा.
तर हे सगळं करत असताना आपण या बाजूला एक आर एम सीचा प्लांट उभा केलाय.
अच्छा. हां.
आर एम सीचा प्लांट उभा केलाय, त्याच्यामध्ये साधारणतः आपण कॉन्क्रीट तयार करतो.
हं.
तोच खाली एक कॉन्क्रीटचा पंप दिला आणि साडेसहाशे फुटाची पाईपलाईन आपण याच्यामध्ये केलेली आहे.
हं.
तर ज्या वेळेला आम्ही याला भरतो, ज्या दिवशी आमचं का कास्टिंग असतं भरण्याचं, त्या दिवशी आम्ही काय करतो, सगळा प्लांट आमचा चालू होतो.
हं. हं.
ह्याच्यामध्ये पूर्ण कॉन्क्रीट त्या पाईपद्वारे याच्यामध्ये येतं आणि साधारणतः एक चौदा तासामध्ये आम्ही हे पूर्ण संपवतो.
ते भरलं जातं सगळं.
हा, आणि त्याच्यानंतर काय होतं की दुसऱ्या दिवशी हे सगळं डिशटरिंग होऊन याच्या वरच्या फ्लोअरचं काम चालू होतं.
अच्छा.
अशा पद्धतीने हे सगळं काम होतंय.
सर, या प्रोजेक्टची कल्पना तुम्हाला कशी सुचली? याच्यामागे काय विचार होता तुमचा?
या प्रोजेक्टची कल्पना सुचत असताना ॲक्च्युली माझी पार्श्वभूमी अशी होती, मी पण खूप छोट्या घरातनं आलोय.
अच्छा.
म्हणजे आपण जुन्या ह्याच्यात जे बोलतो एक खण, तशातनं माझं सगळ्या आयुष्याची सुरुवात झालेली आणि दहावीपर्यंत घरात लाईट पण नव्हती.
हां. अच्छा.
आणि एक असं वाटायचं घर हे सर्वसामान्य माणसासाठी किती महत्त्वाचा विषय.
हं, हं.
तर हे सगळं करत असताना मी नोकरी केली, सगळ्या गोष्टी करत असताना पण हे स्वप्न डोक्यात एक सातत्याने होतं माझ्या.
हं.
म्हणून कोविड नंतर सगळ्या गोष्टी असं वाटलं की काहीतरी नवीन वेगळं करूया जो सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात असेल, म्हणून या प्रकल्पाची संकल्पना सुचली.
हं, हं, हं.
पण ह्याच्या अगोदर मी टेक्नॉलॉजीकडे गेलो, टेक्नॉलॉजीचा अभ्यास केला, ते मला आवडलं, जमलं.
अच्छा.
त्याचा पूर्ण अभ्यास झाल्यानंतर मग मी प्रधानमंत्री आवास योजना ह्या संकल्पनेकडे गेलो आणि तिथं हा प्रकल्प मंजूर करून आणला आणि हे स्वप्न जे मी बघितलं होतं ते सत्यात उतरलंय, याचा खूप आनंद झाला मला या निमित्ताने.
हं. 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 म्हणजे जसं आपलं घर झालं तसं सर्वसामान्यांचंही घर व्हावं, एवढीच तुमच्या मागे याच्या मागे भूमिका आहे.
अगदी बरोबर, बरोबर.
बरं, ही टेक्नॉलॉजी तुम्ही याच्यासाठी वापरली की ही ॲडव्हान्स्ड आहे म्हणून का परवडणारी घरं देते म्हणून?
नाही, या दोन्ही म्हणजे अँगलनी मी म्हणेल त्याला की या टेक्नॉलॉजी गतीने घरं करते, एक सारखे घरं करते, म्हणून ते परवडणाऱ्या किमतीमध्ये जाऊ शकतात असं मला वाटलं.
हां. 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 हां.
आणि काही जे प्रकल्प भारतामध्ये चालू होते प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये पण अशा टेक्नॉलॉजीचा वापर केलाय, म्हणून मला असं वाटलं की आपण या टेक्नॉलॉजीमध्ये लोकांना परवडणारी घरं देऊ शकतो.
हम्म. हम्म. तुम्ही स्वतः प्रत्यक्षात त्याचा जाऊन अभ्यास केला आणि ती टेक्नॉलॉजी आणली इथे.
हो हो बरोबर.
मग हा प्रकल्प तयार करताना तुम्ही ट्रेंड लोक आणले का तुमच्याच स्टाफला तुम्ही या टेक्नॉलॉजीचं ट्रेनिंग दिलं?
नाही, काही ट्रेंड लोक मी सुरुवातीला आणले, त्याच्यानंतर माझ्याकडची जी स्टाफ आणि माझ्याकडची जी टीम होती ती बऱ्यापैकी याच्यामध्ये आता ट्रेंड झाली.
हां. हम्म. अच्छा.
म्हणजे पुढचा प्रकल्प मी ज्या वेळेला करेल ह्याच्यानंतरचा, तर त्याच्यामध्ये माझी टीम बऱ्यापैकी याच्यात एक्सपर्ट झालेली असेल, तयार झालेली असेल.
हां. तयार झालेली आहे, तयार झालेली असेल. ठीक आहे. पण मी बघतोय की इथे विटा कुठे दिसत नाहीयेत, तर हे टेक्नॉलॉजी नेमकी काय आहे?
हो हो. ही टेक्नॉलॉजी काय करते की याला ॲल्युमिनियम फोमवर्कमध्ये याला शेअर वॉल टेक्नॉलॉजी म्हणतात.
हम्म.
कारण की आपण एक राफ्टमधनं ती वॉल आलेली असते आणि वजन पूर्ण त्या वॉलवरती शेअर होतं प्रत्येक.
हम्म. हम्म.
म्हणजे जसे जनरली कॉलम बीम असतात, स्लॅबचं वजन बीमवर, बीमचं कॉलमवर, तर ह्या सगळ्या स्लॅबचं वजन पूर्ण भिंतीवरच असतं आणि या सगळ्या भिंतीचं वजन एक साथ खाली असतं.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा, म्हणजे इक्वली डिवाइड झालेलं असतं.
हां हो, इक्वली डिवाइड झालेलं असतं.
अच्छा, म्हणजे त्याच्यासाठी त्याच्यामुळे बॅलन्स होतं सगळं व्यवस्थित.
बरोबर.
सर, या ॲल्युफॉर्म टेक्नॉलॉजीमध्ये एकूण वेळ आणि पैसा किती प्रमाणात वाचतो?
या टेक्नॉलॉजीमध्ये वेळ वाचला म्हणजे पैसा वाचला.
हो.
कारण की आजच्या जगामध्ये म्हणजे आजच्या टायमिंगमध्ये लेबरची ज्या पर डेच्या कॉस्टिंग आहेत त्या खूप वाढल्यात.
हम्म. हम्म.
आणि साधारणतः पंधरा दिवसामध्ये आठ फ्लॅट ज्या वेळेला आपण तयार करतोय की ज्याच्यामध्ये फक्त तुम्हाला नंतर फ्लोरिंग करायची, प्लंबिंग करायची आहे आणि कलरिंग करायची, म्हणजे जे फिनिशिंग काम करायचं, तर हा जो वेळ वाढ वाचतो, या वेळ वाचल्यामुळे तुमचं कन्स्ट्रक्शन कॉस्टवरती त्याचा परिणाम पडतो.
हम्म. हम्म. पाणी, इलेक्ट्रिसिटी पण कमी लागतं आणि कन्स्ट्रक्शनचे टप्पे पण कमी होतात, तर खर्च वाचायला भरपूर वेळ आहे.
हो, हां हां म्हणजे स्टेजेस कन्स्ट्रक्शनचे कमी होतात.
हां.
आता एक फ्लोअरचा आठ फ्लॅट ज्या वेळेला कंप्लीट होतात तर ते एकाच दिवशी कंप्लीट होतात.
हो.
म्हणजे कास्टिंग जर केलं आपण की तो एक साचा जस्ट लाईक असतो तो अल्युमिनियम फॉर्मवर्क म्हणजे कन्सेप्ट म्हणजे तो एकदा कॉन्क्रीट त्याच्यात गेलं की नेक्स्ट डे व्हर्टिकल जे पॅनल्स आहेत ते बाहेर डिशटरिंग व्हायला चालू होतात.
हो हो हो. हम्म. हम्म. हे नवीन पद्धतीचं बांधकाम आहे, हे पाहून ग्राहकांना हे समजवण्यात काही अडचण आली की तुम्हाला?
हो. मला सुरुवातीला असं वाटलं की ज्या वेळेला मी प्रोजेक्ट घेऊन येत असताना मी प्लिंथपर्यंत काम केल्यानंतर मला खूप लोकांना समजावून सांगावं लागलं की मी कशा पद्धतीने काम करतोय, कारण की हे लोकांसाठी खूप जास्त नवीन होतं.
हम्म. हम्म. न नवीन होतं. हां.
आणि मग आम्ही ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी करायला लागलो आणि एक फ्लोअर कंप्लीट केल्यानंतर तर तो फ्लोअर कंप्लीट ज्या वेळेला झाला तर त्यावेळेला लोकांना लक्षात आलं की त्याची फिनिशिंग क्वालिटी, जो शार्पनेस आहे, जर आता आपण बिल्डिंगला आता असं बघितलं जरी तर कुठलाही कॉर्नर तुम्हाला कुठं ऑब्स्टॅकल त्याच्यात दिसणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हे खालपासून वरपर्यंत अगदी सगळ्या सरळ सरळ रेषेमध्ये असल्यासारखं आहे.
हो, बरोबर आहे. सलग सलग आहे.
त्याच्यामुळे एक गोष्ट झाली की स्पीड आली, फिनिशिंग आली, स्ट्रेंथ आली त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि लोकांना मला असं वाटलं होतं की लोकांना कॉन्क्रीटचं घर हे रुचल पचल, कारण की जे टेक्नॉलॉजी कधी कोणी बघितलीच नाही त्याच्यामध्ये मी Paithan जागेवरती काम करतोय, मला प्रश्न होते.
हम्म, हम्म.
पण ज्या वेळेला मी पहिला फ्लोअर कास्ट केला त्याच्यानंतर लोकांना त्याचा विश्वास आला आणि नंतर मला कधीच याच्याबद्दल लोकांना काही एक्सप्लेन करायची गरज नाही पडली किंवा टेक्नॉलॉजी किती चांगली आहे या सगळ्या गोष्टी सांगायची गरज नाही पडली.
ज्यांनी प्रत्यक्ष पाहिल्यावर त्यांची खात्री आपोआप पटली.
हो हो हो.
तर सध्या एकूण किती बुकिंग तुमचं झालेलं आहे?
माझं आतापर्यंत साधारण आम्ही एक दोनशे पंचवीसच्या वरती बुकिंग झालेलं आहे.
सर, या बारा इमारती तुम्ही ज्या तयार केल्या आहेत त्याला तुम्ही बारा ज्योतिर्लिंगांची नावं दिली आहेत. ही खूपच म्हणजे चांगली संकल्पना आहे आणि याच्यामध्ये फार चांगला विचार आहे.
बरोबर बरोबर.
तुम्हाला कशी काय सुचली ही कल्पना?
तसं जर म्हणायला जर गेलो तर मी शिवभक्त.
अच्छा.
आता बारा इमारती आल्या आणि असं ज्या वेळेला विचार चालू झाला की बिल्डिंग नंबर एक दोन तीन चार पाच हे तर असणारच होतं, पण वेगळं काही करता येईल का?
हम्म. हम्म. हम्म.
तर मग हे सगळं चर्चा करत असताना एक ही थॉट आली डोक्यात की आपण भोलेबाबांचे सगळे नाव देऊया.
हम्म. हो.
त्या निमित्ताने लोकांमध्ये बिल्डिंग नंबर या किंवा त्या नंबरमध्ये राहतोय ह्यापेक्षा मी घृष्णेश्वरमध्ये राहतोय, मी केदारेश्वरमध्ये राहतोय, असं लोकांच्या बोलण्यात पण त्या निमित्ताने येईल आणि ते थोडंसं एक युनिक वाटलं मला.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणून मग ठरवलं की आपण बारा ज्योतिर्लिंगाच्या नावं देऊ. योगायोगाने बिल्डिंग पण बाराच होत्या आणि त्याच्याही पुढे जाऊन आम्ही असं केलं की डीड ऑफ डिक्लरेशनमध्ये त्या सगळ्या गोष्टींचा समावेश पण केला आणि त्याच्या आधारे ज्या वेळेला सात बाऱ्यावरती एंट्री आल्या प्रत्येक बिल्डिंगच्या, तर सात बाऱ्यावरती पण ते बिल्डिंगचे नावं जे आहेत ते आलेत आणि त्याच्यानंतर प्रत्येक बिल्डिंगच्या जे नाव आलंय भोलेबाबाचं त्याच्यानंतर त्या प्रत्येक बिल्डिंगचे बत्तीस फ्लॅट आले.
बारा होते. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे असं की ते नाव कोणालाच काढता येणार नाही.
हो.
जरी भविष्यात पाच पन्नास वर्षांनी या सगळा प्रकल्प रिडेव्हलपला जरी गेला तरी त्याचं नाव तेच असेल असं मला वाटलं आणि मग त्या पद्धतीने आम्ही त्या सगळ्याच गोष्टी केल्या.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही भक्तीला कायद्याचा भक्कम आधार दिलेला आहे.
हा दिला.
सर, या बिल्डिंग्स बघितल्यावर मला असं वाटतंय की अशा प्रकारच्या बिल्डिंग्स आपल्या शहरात का नाही आहेत? तर तुमचा काही विचार आहे का की दुसऱ्या शहरात पण हे प्रकल्प सुरू कराल तुम्ही असं?
अगदी तुम्ही जे बोलताय त्या हिशोबाने आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये पण अशाच टाईपचं किंवा अशाच पद्धतीचं याच टेक्नॉलॉजीवरती बेस प्रधानमंत्री आवास योजनेच्याच अंतर्गत टू बी एच केचे घरं संभाजीनगरमध्ये आणि बिडकीन एम I D सीचा जो आता येऊ घातणारा जे काही डेव्हलपमेंट आहे अशा दोन जागेवरती सगळ्यात अगोदर उतरण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म. हो. हम्म.
तर त्याच्याही अगोदर बिडकीनमध्ये येतोय आम्ही. बिडकीनमध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एका सोबतील एका वेळेलाच प्रकल्प लॉन्च करायचं आमचं बऱ्यापैकी तयारी झालेली आहे, चालेल.
जिथे आम्हाला वाटतंय की फार घरं महाग झाली आहेत तिथं अशा प्रकल्पांची फार गरज आहे.
हा अगदी बरोबर, अगदी. आणि अफोर्डेबल कन्सेप्ट मुळात अशी असते की फक्त किंमतच कमी करून क्वालिटी खराब करून घर नाही द्यायची त्याला.
हो, बरोबर.
क्वालिटी पण चांगली ठेवायची आणि त्याच्या अफोर्डेबिलिटी म्हणजे त्याच्या ख खिशाला परवडतील अशा किमतीमध्ये आपण घरं देऊ शकतो का?
हम्म.
तर त्याचं उत्तर मी इथं या जो काय प्रकल्प केलाय त्याच्यात हा असंच आलेला आहे. तर ही संकल्पना घेऊन छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वसामान्य लोकांना त्यांच्या आर्थिक आवाक्यात येतील अशा पद्धतीने घर द्यायचा निश्चितच आमचा एक प्रयत्न असणार.
बरोबर. तर मोठ्या शहरात जास्त मजले यांची बिल्डिंग बांधायची असेल तर ह्या टेक्नॉलॉजीमुळे काही मर्यादा येतात का मजल्यांना?
नाही, ॲक्च्युली ही टेक्नॉलॉजी हायराईज बिल्डिंगसाठीच जास्त चांगली आहे उलट.
अच्छा.
आता आपण इथं ग्राउंड फ्लोअरला फ्लॅट केलेत, पण आपण याच्यानंतरचे जे काही पुढचे भविष्यातले प्रकल्प करतोय ह्याच्यामध्ये पार्किंग असणार आहे आणि पार्किंगच्या वरती ही सगळी टेक्नॉलॉजी काम करेल.
हं. हं. हां. स्टिल्टवर.
हां, म्हणजे तुम्ही इथं सत्तर ऐंशी फ्लोअर पण जाऊ शकतो या टेक्नॉलॉजीला घेऊन.
बापरे! अच्छा.
तर ती हाईट आणि ही टेक्नॉलॉजी हा तसा काही कुठला अडचणीचा विषय नाही आहे.
हं. म्हणजे याचं मजबूती आणि टिकाऊपणा हे सगळ्यात जास्त आहे.
हां, या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला सगळ्या मिळू शकतात.
बरं, हे तुम्ही बाहेरून आलाय की वेगळ्या प्रकारचं जे कोटिंग केलेलं आहे, तर अ, उष्णतेपासून आणि म्हणजे उन्हापासून किंवा वाचवण्यासाठी काही त्याचा उपयोग आहे का?
हां हां ॲक्च्युली हा टेक्स्चर पेंट आहे.
हं.
हा टेक्स्चर पेंट काय करतो की जे काय हीट आहे कॉन्क्रीट, आता ही कॉन्क्रीट वॉल असल्यामुळे ह्याच्यावरती खूपच गरमी आता होणार नाही, कारण की ते तेवढी हीट त्याला देण्यासाठी आणि ते कॉन्क्रीट तितकं गरम होण्यासाठी खूप वेळ लागेल.
हं. हं. अच्छा.
पण हे टेक्स्चर काय करेल, साधारणतः एक दोन ते तीन डिग्रीचं जे तापमान आहे त्याला ते रोधक असेल.
हं. अच्छा.
म्हणजे ह्याच्यामध्ये वॉटरप्रुफिंगचंही काम होईल. पाऊस पडलाय तर भिंत आतमध्ये ओल जाणार नाही किंवा जरी काही पॉसिबिलिटीज असेल तर तसं घडणार नाही.
हं. अच्छा. हं.
म्हणजे दोन गोष्टी होतील, एक तर तुमची भिंत गरम होणार नाही, दुसरी गोष्ट हंड्रेड पर्सेंट ती वॉटरप्रूफ असेल.
हं. हं.
म्हणजे याच्यासाठी आम्ही जास्त खर्च केलाय.
मल्टीपर्पज आहे हे.
हां, हे मल्टीपर्पज.
सर, आता या भिंतींना प्लास्टरची गरज नाही आहे, मग याच्या कलर आणि फिनिशिंगमध्ये त्याचा जास्त फायदा होत असेल आणि पैसे वाचत असतील.
हो बरोबर. आता आम्ही काय केलं की हा सरफेस जो दिसतोय मागचा आपला, हा कॉन्क्रीटच्या याच्यावरती आपण दोन कोट पुट्टीचे केलेत, त्याला पेपरिंग केले आणि पेपर करून त्याच्यावरती प्रायमर करून कलर केलाय.
हं. हं.
म्हणजे या सगळ्या प्रोसेसची थिकनेस जवळजवळ एक एम एमची आहे, कारण की कॉन्क्रीटचा सरफेस असल्यामुळे तो एकदम प्लेन आणि सरळ असतो, त्याच्यामध्ये कुठलेच ऑब्स्ट्रक्शन वगैरे बाकीचे काही नसल्यामुळे फक्त तो पुट्टीच्या म्हणजे पुट्टी अप्लाय केलंय आणि जी काही कलरची प्रोसेस आपण केल्यानंतर ते केल्यानंतर ही फिनिशिंग याला दिसते.
अच्छा. हं. छान. बरं, आता हा फ्लॅट बघून असं वाटतं कोणाला की मी इथं कधी राहायला येईल, तर तुम्ही याचं पोझिशन काय पद्धतीने देणार, काय शेड्यूल काय पोझिशनचं तुमचं?
अगदी बरोबर. <clears throat> आता काय झालंय की सुरुवातीला ज्या वेळेला आम्ही बुकिंग घेतली त्या लोकांना थोडा वेळ गेला आम्हाला ताबा द्यायला.
हं.
तर त्याचं सगळ्यात मोठं रिझन हे होतं की आम्हाला पाणी, लाईट, ड्रेनेज आणि बाकीच्या ज्या सगळ्या व्यवस्था करायच्या होत्या त्याच्यामध्ये आमचा थोडासा वेळ जास्तीचा गेला आहे.
हं.
पण आता आपण काय केलंय की आमचं जो जेवढे काही प्रॉब्लेम होते पोझिशन देण्यासाठीचे ते ऑलमोस्ट सॉल्व्ह झालेत.
हं.
तर साधारणतः एक महिना दीड महिन्यामध्ये आम्ही ताबा द्यायला आता चालू करतो.
सुरुवात करणार. म्हणजे त्या सगळ्या सुविधा तर तयार झालेल्या आहेत.
हां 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 हो बरोबर.
बरं, या पाणी, लाईट आणि रस्ते याच्याबरोबर अजून काय इथे तुम्ही अम्युनिटीज किंवा सोयी सुविधा देणार आहात लोकांना?
तर आपण याच्यामध्ये काय करतोय की ओपन स्पेस देतोय, पूर्ण प्रोजेक्टला कंपाऊंड वॉल असेल, कॉन्क्रीटचे रस्ते असतील आणि ओपन स्पेसमध्ये गणपती बाप्पांचं मंदिर देतोय.
हं. हं.
जसे आपण बिल्डिंगचे नावं बारा ज्योतिर्लिंगाच्या नावावरती ठेवलेत तसं गणपतीचं मंदिर देतो ओपन स्पेसमध्ये.
हो. अच्छा.
आणि अम्युनिटी प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण शाळा करतोय भविष्यामध्ये.
अच्छा.
तर अशा पद्धतीने आम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्यात लोकांना.
तर हे तुमच्या प्रोजेक्टचं लोकेशन अगदी मोक्याच्या जागी आहे, त्याची कनेक्टिव्हिटी तुम्ही कशी सांगाल?
याची कनेक्टिव्हिटी जर सांगायला जर जर आपण जाऊ तर शहरामध्ये जेवढे काही रस्ते येतात नेमकं त्या मोक्याच्या जागेवरतीच आपला हा प्रोजेक्ट आहे. म्हणजे तुम्ही शहरामध्ये पुढच्या पाच मिनिटात जाऊ शकता किंवा छत्रपती Sambhajinagar ला जरी तुम्हाला जायचं तर इथनं वॉकिंग डिस्टन्स एक दोन ते तीन मिनिटात रोडवरती जर गेला तर कुठल्याही गाडीच्या माध्यमातून किंवा बसेस पण थांबतात. तिथून छत्रपती Sambhajinagar किंवा पाचोड किंवा नगरसाठी तुम्हाला शेवगाव अशा सगळ्या जागांवरती तुम्ही इथून जाऊ शकता.
हं. इथून संत ज्ञानेश्वर उद्यानही अगदी जवळ आहे आणि जायकवाडी धरणही अगदी नजरेसमोरच दिसतंय.
बरोबर बरोबर,
तर अगदी नैसर्गिक वातावरणामध्ये प्रदूषणमुक्त ठिकाणी तुम्ही हा प्रोजेक्ट केलेला आहे.
अगदी बरोबर
तर इथं राहणाऱ्या लोकांना नक्कीच त्याचा आनंद मिळेल. सर, वेळ, पैसा, कष्ट सगळं वाचवणारी तुमची ही टेक्नॉलॉजी आहे. याच्यामध्ये वेस्टेज पण कन्स्ट्रक्शनमधलं खूप कमी होतं. तर ही तुम्ही Paithan ची जमीन, वातावरण याचा विचार करून ही टेक्नॉलॉजी वापरली आहे. तर ही कोणत्याही वातावरणात वापरता येते का, कोणत्याही शहरामध्ये, कोणत्याही देशामध्ये?
बरोबर. आता ॲक्च्युली काय आहे ना की ॲल्युमिनियम फोमवर्क ही जी कन्सेप्ट आहे ही आपल्याकडे जे टेम्परेचर साधारण बेचाळीस पंचेचाळीस डिग्रीपर्यंत जातं जास्तीत जास्त.
हं.
तर खूप लोकांच्या डोक्यात असतं की घर कॉन्क्रीटचं आहे म्हणून हे गरम होईल का, पण तसं नसतं.
हं. हं.
कारण की सूर्य उगवल्यापासून मावळेपर्यंत तो एका डायरेक्शनला खूप वेळ नसतो.
हं.
दुसरी गोष्ट काय असते की ज्या वेळेला ॲल्युमिनियम फोमवर्कचं काम केली जातं तर त्याच्यामध्ये प्लॅनिंग अशा पद्धतीने ठेवली जाते की क्रॉस व्हेंटिलेशन जितकं जास्त असेल, म्हणजे घरातलं जे टेम्परेचर असतं ते हवा आली आणि हवा गेली तर त्याच्यामुळे जो टेम्परेचर आहे तो कमी होतं.
हं. हं.
दुसरी गोष्ट, आता इथं आम्ही बाहेरनं एक्सटर्नल जो पेंट वापरला आहे तो पेंट जो काय टेक्स्चर पेंट आहे तो तुम्हाला पावसामध्ये पण ते आतमध्ये त्याचा ओलावा येऊ देत नाही आणि टेम्परेचरमध्ये पण साधारणतः दोन डिग्री टेम्परेचर त्याच्यामुळे कमी होतं, कमी राहतं.
हं.
तर कुठल्याही वातावरणामध्ये, कुठल्याही प्लेसेसमध्ये या सगळ्या गोष्टींना आपण वापरू शकतो. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे भूकंपरोधक आहे.
अच्छा.
हां, आणि ग्रीन टेक्नॉलॉजीला, ग्रीन बिल्डिंगला प्रोत्साहन देणार आहे सरकार पण. आता जे काय नवीन महाराष्ट्राच्या गृहनिर्माण धोरण आलंय त्याच्यामध्ये पण या टेक्नॉलॉजीला खूप मोठ्या प्रमाणात प्रमोट करते गव्हर्नमेंट.
हं. अच्छा. मग इतके सगळे वैशिष्ट्य असणारा हा फ्लॅट जर इथं बुक करायचा असेल तर याच्यासाठी कुठे यायला पाहिजे, याची काय प्रोसिजर आहे?
सगळ्यात अगोदर तुम्हाला आमच्या कार्यालयात यावं लागेल.
हं.
आमच्या कार्यालयात आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल की तुम्हाला सबसिडी मिळते का नाही मिळत.
हं.
जर तुम्हाला सबसिडी मिळेल तरच आम्ही तुम्हाला घर देणार.
अच्छा.
कारण आमचा उद्देशच मुळात हा आहे की सर्वसामान्य माणसांना त्याचं घर मिळालं पाहिजे. आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जी अडीच लाख रुपयाची सबसिडी मिळते ती तुम्हाला मिळाली पाहिजे. ती जर तुम्हाला मिळणार असेल तरच आम्ही ते घर तुम्हाला देऊ. सबसिडी मिळाली अडीच लाख रुपयाची की मग त्याच्यानंतर आम्ही जे गृहकर्ज आहे ते पण साधारण आमचा प्रोजेक्ट एक पंधरा बँकांना अप्रूव्ह केला आम्ही, म्हणजे पतसंस्थेपासून तर एस बी आयपर्यंत.
हं.
तर तुम्हाला तुमचं जसं प्रोफाईल असेल तशा पद्धतीने बँक मिळेल आणि तशा पद्धतीने ते कर्जही तुम्हाला इथे मिळेल. तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेची सबसिडी मिळाली की त्याच्यानंतर तुम्हाला कर्ज मिळतं का ते पण सर्च करतो आणि त्याच्यानंतर आम्ही ती बुकिंग घेतो. ती बुकिंग झाल्यानंतर नंतर आम्ही पहिल्यांदा पया म्हणजे असं मी म्हणेल की मराठवाड्यात पहिल्यांदा तालुका लेवलवरती तुमच्या फ्लॅटची रजिस्ट्री पण तुम्हाला आमच्याच कार्यालयात करून मिळेल.
अच्छा.
म्हणजे ॲग्रीमेंट टू सेल करण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्री ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही, म्हणजे ती पण सुविधा आमच्याच कार्यालयात असेल. म्हणजे तुम्ही आलात, घर घ्यायचं निश्चित केलंय तर सबसिडी आम्ही देतोय, लोनची प्रक्रिया पण आम्ही तिथं करतोय, तुमचं ॲग्रीमेंट टू सेल पण आम्ही आमच्या कार्यालयातच करतोय. म्हणजे थोडक्यात घर घेत असताना सर्वसामान्य माणसांची या सगळ्या गोष्टींसाठी जी फरफट होते ती कमी व्हावी हा पण एक आम्ही त्याच्या मागचा एक उद्देश ठेवून त्याच्या मागे लागलो आणि या पद्धतीने सगळ्या सोयी सुविधा कमी किमतीच्या घरांमध्ये पण आम्ही उपलब्ध करून दिल्यात सर्वसामान्य जनतेला.
आता तुमच्याकडे फ्लॅट घेणारा कोणी माणूस, कोणतंही कुटुंब हे लकीच असणार आहे, पण तरीसुद्धा तुम्ही अजून एक लकी ड्रॉ येथे सुरू करणार आहात, त्याच्याबद्दल काही माहिती सांगा.
बरोबर, कारण की माझंच आडनाव भाग्यवंत आहे, त्याच्यावरनं भाग्य घेऊन आलोय. BhagyaConstruction प्रकल्पाचं नाव आहे भाग्य गार्डन सिटी ठेवलंय. भाग्य माझा ब्रँड आहे, शेजारी गार्डन आहे संत ज्ञानेश्वर आणि तीनशे चौऱ्याऐंशी घरं बांधतोय म्हणून सिटी, असं ती त्या नावामागची संकल्पना आहे भाग्य गार्डन सिटी. आणि ते सगळेच भाग्यवान माझे ग्राहक आहेत की जे माझ्याशी जुळले, या भाग्य गार्डन सिटीशी जुळले. आणि आम्ही जनरली काय करतो की जी बिल्डिंग आम्ही बुकिंगसाठी ओपन करतो तर ती बिल्डिंग ओपन करत असताना घराच्या किमती एक सारख्याच असतात, म्हणजे खाली व ग्राउंडला वेगळं, फर्स्टला वेगळं, अशा किमतीचा फरक काही नसतात.
हं. हां.
तर त्याच्यामुळे आम्ही काय केलंय की एकच किंमत, एकच बिल्डिंग, तर एका फ्लॅटमध्ये एका बिल्डिंगमध्ये बत्तीस फ्लॅट्स आहेत. बत्तीस फ्लॅट बुक झाल्यानंतर आम्ही त्या पूर्ण कस्टमरला बोलवतो. आमच्या साईटवरती एक मोठी स्क्रीन लावली जाते, सगळ्या लोकांना बोलवून तिथे चहा नाश्त्याची व्यवस्था केली जाते आणि एका काचेच्या बॉलमध्ये आम्ही बत्तीस लोकांच्या चिठ्ठ्या टाकतो आणि सुरुवातीला ग्राउंड फ्लोअरच्या पहिल्या फ्लॅटपासून सुरू करतो. तर क जे आमचे ग्राहक असतात त्या ग्राहकांचे जे छोटे छोटे मुलं असतात त्यांच्याचपैकी छोटे छोटे मुलांना बोलवून ते एक एक चिठ्ठी काढली जाते आणि तो ड्रॉ या पद्धतीने संपवला जातो. आमचा दृष्टिकोन प्रत्येक माणसाला घर देत असताना त्याच्या मागची स्पष्टता इतकी चांगली ठेवायची म्हणून त्या सगळ्या गोष्टींना आम्ही शूट पण करतो. आतापर्यंत मी या ड्रॉ केल्यापासनं मला कुठल्या कस्टमरनी त्याच्याबद्दल काही विचारलं नाही, कारण की आमचा दृष्टिकोन होता की चांगलं काम करायचं आहे, सर्वसामान्य आवाक्यात येतील लोकांच्या असे घरं द्यायचे, त्या किमती पण ठेवायच्या आणि व्यवहारामध्ये संपूर्णपणे पारदर्शकता ठेवायची.
Paithan च्या भाग्य कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा shivnath bhagyawant सर आणि महाराष्ट्र क्रेडाईच्या I G R कमिटीचे को कोऑर्डिनेटर असलेले भाग्यवंत सर यांनी त्यांच्या BhagyaGardenCity या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपल्या सगळ्या शंकांचं निरसन यातून झालेलं आहे आणि ही माहिती ऐकून नक्कीच तुमची इच्छा होईल की या प्रकल्पाला भेट द्यावी आणि आपला एक फ्लॅट आजच्या आज इथे बुक करावा. तो कसा बुक करायचा त्याचीही माहिती त्यांनी इथे दिलेली आहे आणि ते किती सोपं केलं त्यांनी, सगळ्या सुविधा कशा एका छताखाली आणलेल्या आहेत तेही त्यांनी सांगितलं आहे. आता विचार करायचा नाही आहे, वाट बघायची नाही आहे, इथे यायचं आणि फ्लॅट बुक करायचा आहे.